Praise Lord. मी आता सध्या आहे हैदराबाद अ, महासभेमध्ये आणि देवाच्या प्रिय लोकांनो, हे आहे हैदराबादचं ग्राउंड, लाल बहादूर शास्त्री स्टेडियम आणि त्या ठिकाणी आत्ता सध्या मी आलेलो आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना, आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या रोजी महासभेचं नियोजन करण्यात आलं आहे. तर हे समोर जे तुम्हाला दिसतंय ते स्टेज आहे आणि हा पूर्णपणे हा इंटरफेस आहे, हा लाल बहादूर शास्त्री या ठिकाणचा इंटरफेस. आणि माझी इच्छा आहे का तुम्ही सर्वांनी आज या सभेचा आनंद घ्यावं. लाईव्ह दोन वाजता मीटिंग चालू होणार आहे, Pastor Chris हे येणार आहेत. तर तुम्ही सर्वांनी या मीटिंगचा लाभ घ्यावं अशी माझी इच्छा आहे. या ठिकाणी तुम्ही कॅमेऱ्याचा सेटअप पाहताय, जबरदस्त आणि पूर्णपणे साऊंड सिस्टीम, लाइटिंग आणि स्टेज तुम्ही पाहताय. या ठिकाणी समोरवरती स्टेज आहे. तर खूपच सुंदर आणि खूपच छान नियोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. तर तुम्हा सर्वांना या मीटिंगचा लाभ घेता येईल लाईव्ह. आणि हा सेटअप बघा, समोरचं सेटअप बघा, माइंड ब्लोईंग, खूपच जबरदस्त आहे, खूपच छान. आणि मी तुम्हाला पूर्णपणे म्हणजे आता मीटिंग सुरू होण्याच्या अगोदर इथं कसं आहे हे सर्व काही मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हा पूर्णपणे सेटअप आहे. ही तर वरती स्क्रीन आहे, तिकडे स्पीकर आहेत, पूर्णपणे ग्राउंडमध्ये स्पीकर, लाइटिंग, चेअर आणि पूर्ण इन्स्ट्रुमेंट, पूर्ण सगळं काही सेट केलं जात आहे. एकदम जबरदस्त मला बघता येईल. मी तुम्हाला सर्व दाखवत आहे यूट्यूबच्या माध्यमातून. हा पूर्ण स्टेडियम आणि आम्ही, आम्ही आता, मी माझी फॅमिली आता सध्या हैदराबादमध्ये आहोत. समोर बघताल तुम्ही, हे रहस्य पाहण्यासारखं असणार आहे संध्याकाळी मीटिंगचं नियोजन. आणि देवाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वातावरणाचा देवाने ताबा घेतलाय. म्हणजे क्लायमेट दोन दिवसापूर्वी एवढी डेंजर थंडी होती, भयंकर थंडी होती, परंतु त्या थंडीमध्ये आपल्याला पाहिलं का दोन दिवसा, पण दोन दिवसानंतर वातावरण, क्लायमेट पूर्णपणे बदलून गेलं आहे. आणि आता लाईव्ह तुम्ही पाहतात, हे जे देवाचे सेवक मी झूम करून दाखवतो या ठिकाणी बघा, हे देवाचे सेवक आहेत.
आणि हे बाहेर देशातून आपल्याकडे येणार आहेत. मी आत्ता सध्या लाल बहादूर शास्त्री स्टेडियमवरती आहे आणि मी तुम्हाला सर्व दाखवत आहे, सर्व फिरून तुम्हाला दाखवत आहे.
आपले पास्टर क्रिस
आणि
ही तीन दिवसाची मीटिंग असणार आहे.
वातावरण जे आहे ते एकदम बेस्ट.
तर आपले पास्टर साहेब पण आहेत.
आणि हां, तो very blessed this place. Hi, hello. तुम्ही बघताय, शेअर करा हा व्हिडिओ, कारण सर्वांनी या मीटिंगला जॉईन करावं अशी माझी इच्छा आहे. सर्वांनी संध्याकाळी जे आहे या मीटिंगला तुम्ही आपल्या फोनमध्ये पाहू शकता, लाईव्ह असणार आहे आणि एकदम ब्लेसेड जागा हैदराबादमध्ये आहे. जर तुम्हाला एका दिवसामध्ये प्लॅन जर करता येत असेल या ठिकाणी मीटिंगला येत येण्यासाठी तर तुम्ही निश्चित येऊ शकता. या ठिकाणचा खर्च जो आहे तो फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, brother praise Lord, Mahesh Bhusari brother praise Lord, Rosie sister praise Lord. खूपच आशीर्वादित भूमी देवाने केलेली आहे ताई आणि एकदम ब्लेसेड जागा देवापाने केलेली आहे. खूपच आशीर्वादित. देवाला खूप आणि खूप धन्यवाद. येस. आणि हे तुम्ही पाहताय क्रेन, या इथं समोर कॅमेरा लावला जाणार आहे आणि हे पूर्ण रेकॉर्डर असणार आहे. तुम्ही पाहताय हे रहस्य कसं आहे. मी तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे, ती समोर आहे, पुढे त्या ठिकाणी समोर आहे. मी तुम्हाला ती गोष्ट दाखवणार आहे, पण तिकडे जाण्यासाठी जे आहे मला असं इकडून फिरून जावं लागणार आहे. तर मी मोठ्या मोठ्या क्रुसेडमध्ये इन्व्हॉल्व झालेलो आहे, परंतु आज खूप वर्षानंतर हा आनंद मिळत आहे आणि त्याबद्दल देवाला खूप धन्यवाद. सुरुवातीला जे आहे दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीज होती, परंतु नंतर त्यांनी पूर्णपणे तीन हजार लोकांसाठी फ्री ऑफ कॉस्ट केलेला आहे आणि देवबाप्पांनी त्यामध्ये आपल्याला देखील सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी देवाचे मनापासून आभार मानतो. आणि हे बघा किती मोठं ग्राउंड आहे, किती मोठं ग्राउंड आहे बघा, आणि पूर्ण स्टेडियम भरले गेलेलं आहे. आणि बघा आणि ब्रदर, लिंक सिस्टरला पाठवा, याची लिंक सिस्टरला पाठवून द्या व्हॉट्सअपवरती. कॉल करा त्यांना, सांगा मीटिंगचा दृश्य आपल्याला पाहायला भेटत आहे म्हणा. पूर्ण सेटअप बघा तुम्ही. आणि हे आलेले लोक या ठिकाणी बसलेले आहेत मीटिंगचा आनंद घेण्याकरिता. हे एक मोठं स्टेडियम आहे, कॉयर आहे, गेस्ट लोक आहेत, पाहुणे आहेत. बघा समोर हा कॅमेरा आणि तो मीटिंगचा स्टेज असणार आहे. आणि लोक बघा किती बसणार आहेत बघा तुम्ही समोर. हे सर्व चेअर व्हाईट व्हाईट कलरच्या ज्या खुर्च्या दिसत आहेत या सर्व ठिकाणी लोक बसणार आहेत. मी खूप आशीर्वादित झालो या ठिकाणी येऊन आणि खूप आनंदाचं हे ठिकाण आहे. लांबून लोक या ठिकाणी मीटिंगसाठी येत आहेत. <clears throat> जॉईन करा मीटिंगला, तुम्ही लाईव्ह या मीटिंगचा अनुभव घ्या, लाईव्ह तुम्ही या, है ना. आणि या मीटिंगमध्ये जे आहे तर खूप छान. तर ब्रदरजी तुम्ही इंट्रोडक्शन देता का? आपले बरेचसे लोक आहेत ते पाहणार आहेत आणि पुण्यावरून जे आहेत आपल्यामध्ये ब्रदर आहेत. तर या मीटिंगबद्दल जे आहे ते लोकांनी दुपारी लाईव्ह यावं, या मीटिंगमध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.
We are also from Pune, brother.
हां, तर
Ram भाई, take care.
त्याबद्दल तुम्ही माहिती द्या या मीटिंगची.
अच्छा, मराठीत हिंदीत कसं?
हां, हिंदीमध्ये नको
अच्छा अच्छा, ते येणार आहे तिकडे का कसं?
नाही, लोक लाईव्ह बघतील किंवा जे येणारे असतील, काही लोकांना माहिती पण नाही नाही अजून.
Yes yes.
हां,
हेलो, प्रेज लॉर्ड सभी को। और मैं चाहता हूँ आप इस मीटिंग को लाइव देखो। Pastor Chris is man of God, is anointed man of God, and after many years is coming to India. और अ, अगर वो हमारे यहाँ पे आ रहे हैं तो निश्चित इंडिया के लिए कुछ एक अच्छा संदेश परमेश्वर के द्वारा होने वाला है।
Amen.
So I am glad that आप सभी इन इस मीटिंग को ऑनलाइन देखेंगे। God bless you, thank you.
Yes, thank you, thank you. Yes brother. तर हे आपले पुण्याचे होते, त्यांनी मला मला भेट दिली आणि मला म्हटले की आम्ही तुमच्याकडे येऊ, चर्चला जॉईन होऊ. खूप छान, त्यांना खूप आनंद वाटला. आणि ते आज तुम्ही तुम्ही त्यांना पाहताल वरती स्टेजवरती ते ड्रम सेट वाजवणार आहेत, ॲक्टोपॅड किंवा ड्रम सेट ते हँडल करणार आहेत. तर अशा प्रकारे हा समोरचं स्टेज आहे.
आणि लोकांची आता तयारी चालू आहे. तुम्ही पहा, ही समोरची जी आहे ती स्क्रीन आहे, ही समोरची स्क्रीन आहे. त्या ठिकाणी त्या बाजूला एक स्क्रीन आहे आणि हे समोरचं स्टेज आहे. जेबेल जबरदस्त स्पीकर आहेत, एकदम जबरदस्त मीटिंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पास्टर क्रिस देवाचे अभिषिक्त सेवक आहेत आणि खूपच सुंदर, म्हणजे हे समोरचा इंटरफेस तुम्ही बघा, अशा प्रकारे समोरचा भाग बघा कसा आहे. अशा प्रकारे हे मीटिंगचं नियोजन चालू आहे. बघा, मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी स्टेजपर्यंत आलोय बघा. आणि खूपच आशीर्वादित सभा होणार आहे. ज्या कॅमेऱ्यामधून तुम्ही सर्वजण पाहणार आहेत तो समोरचा कॅमेरा बघा, हा अशा प्रकारे असणार आहे. हे समोर जे आहे ते वर्कर सध्या काम करत आहे.
स्माइल करो, इधर देखो.
खूपच सुंदर, खूपच छान. तो समोर तिकडे एक कॅमेरा असणार आहे. खूप लांबून लांबून लोक या मीटिंगला जॉईन होणार आहेत, लांबून लोक येणार आहेत. तर सध्या समोरची जागा जी आहे ती आता फुल होत आहे. फारच छान. समोरून या ठिकाणाहून आपल्याला स्टेजकडे जाता येत नाही, जे लोक इकडून आले तेच, आणि इथं समोर जे आहे ते आपल्याला जाता येणार नाही. तर खूपच सुंदर आहे हे. हा जो आहे तो कॅमेरामॅन आहे. या कॅमेऱ्यातून आपण सगळं काही पाहणार आहे लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये. त्यांचे कॅमेरे बघा कसे आहेत. लोक बघा मीटिंगमध्ये आलेले आहेत.
आणि हे दृश्य बघा, पूर्णपणे ग्राउंड गच्च भरणार आहे. हा समोरचा इंटरफेस. तर I hope प्रभू तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो आणि सर्वजण जॉईंट व्हा. May God bless you. Praise the Lord.